नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे नॉन पेसासाठीचा. नॉन पेसामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आधी आपण बघूया. ZP भरती, त्यामध्ये आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकच्या एक्झाम त्याच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत. IBPS या ठिकाणी हे पेपर घेणार आहे. ओके, IBPSनुसार आपली तयारी चालू आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहे नॉन पेसाचे हे जिल्हे आहेत. या ठिकाणचे एक्झाम्स या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहे. टेंटेटिव्ह टाईम टेबल म्हटलेलं आहे, मात्र यानुसार या परीक्षा होतील यात काही शंका नाही आहे. खूप दिवसाची आपण वाट बघतोय आणि तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. पुढचे काही दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, कमी दिवस आहेत पण ठीक आहे. हेल्थ वर्कर, आरोग्यसेवक पुरुष, त्याच्यानंतर आरोग्यसेवक पुरुषमध्ये सीजनल स्प्रेइंगवाले आहेत, ऑक्झिलियरी नर्स आहे, मिडवाईफ आणि त्याच्यानंतर ग्रामसेवक आहेत. ही चार पदं यांचं या ठिकाणचं हे वेळापत्रक आहे. इथे किती काउंट आहेत ते दिलेलं आहे तुम्हाला, म्हणजे किती लोकं त्या ठिकाणी परीक्षा देतील त्या शिफ्ट्समध्ये ते दिलेलं आहे. तर याच्यामध्ये हेल्थ वर्कर जे आहे, आरोग्य सेवक जे आहे, 10, 11 आणि 12 जूनला या ठिकाणी हे पेपर्स होतील. 9 शिफ्ट्समध्ये या ठिकाणी हे पेपर होतील, म्हणजे 3 दिवस 3-3 शिफ्टमध्ये हे पेपर होतील. थोडक्यात हेल्थ वर्कर मेल जे आहे सीजनल स्प्रेइंगचे 13, 14 आणि 15 जूनला या ठिकाणी हे पेपर होतील. मित्रांनो, आज जवळपास तुम्ही बघतायत आतापासून हे जवळपास 8 दिवस आणि पुढचे 10 म्हणजे 15 दिवस तुमच्याकडे कमीत कमी आहे या दोन्ही पेपरसाठी. आणि इतर पेपर जे आहेत, नर्स मिडवाईफचा जो पेपर आहे इथे 2 शिफ्टमध्ये हे पेपर होणार आहे. इथे तुम्हाला 20 एक दिवस भेटत आहेत. आणि ग्रामसेवकचे पेपर 16, 17, 19, 20 आणि 21 12 शिफ्टमध्ये होणार आहे. ते 4-5 दिवस आहेत, म्हणजे तुम्हाला ते 15 दिवस आणि हे 8 दिवस म्हणजे इथे 20 ते 25 दिवस तुम्हाला ग्रामसेवकसाठी आहे. मित्रांनो, या परीक्षा तुमच्यासाठी तुमच्या आयुष्याला बदल घडवून आणणारी ही परीक्षा असणार आहे, ग्रामसेवकची विशेषतः आणि आरोग्य भरतीची सुद्धा. याची तयारी आपण तुमची करून घेतोय. पुढचे हे सगळे दिवस एकदम प्रॉपर वेने मी तुमचा अभ्यास करून घेणार आहे. TCS IBPSचं सुपर बॅच आहे बघा आपली सरळ सेवेची, जी तुम्हाला दोन्ही परीक्षांसाठी उपयुक्त आहे. हा, पण ज्यांना फक्त ग्रामसेवक द्यायची आहे ना अभ्यास कट्टा ॲपवर, त्यांनी ग्रामसेवकची विजयी भव बॅच जॉईन करा. मी काय करतो, मला आता 1 मंथसाठीची या ठिकाणी बॅच चा कालावधी करून टाकतो, फीसही कमी करतो. 1 मंथसाठी तुम्हाला ग्रामसेवकची बॅच घेता येईल, आरोग्यसेवक आरोग्यसेविकेची 1 मंथसाठीची ZPची बॅच घेता येईल. ओके, या दोन्ही बॅच आपल्या फुल फोकसने पुढचे 15 ते 20 दिवस मी चालवणार आहे. डेली लाईव्ह सेशन याच्यामध्ये असणार आहे. चला तर नक्कीच अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. याचा सिलेबस वगैरे सगळी चर्चा आपण लाईव्हमध्ये करूया आज संध्याकाळी. नवीन असाल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.